तर जेव्हा इथे कंपनीमध्ये आपण एंटर करतो, त्यानंतर इथलं इन्फ्रास्ट्रक्चर, then इथलं ग्रीन एन्व्हायरमेंट, सो ते खूप छान होतं. लीगल ॲडव्हायझर ह्या लाईव्ह प्रोजेक्टवर काम करते, रिॲक्ट डेव्हलपर म्हणून. अ, मी जेव्हा इथे स्टार्टिंगला आले, सो आम्हाला कम्प्युटर लँग्वेजेसबद्दल काही माहीत नव्हतं. सो इथे आल्यानंतर आम्हाला आधी H T M L, C S S, C, Java या जावा स्क्रिप्ट यासारखे लेक्चर झाले. सो ते कंटिन्यू घेत होते, कारण ते बेसिक लँग्वेजेस होत्या. इथे लेक्चर्स तर होतातच, पण त्यानंतर इथे प्रॅक्टिकल नॉलेज भेटतं. आम्ही कंटिन्यू जे जेवढा वेळ इथे असतो तेवढा वेळ आम्ही अ, आमच्या पी सी समोर असतो. सो आम्ही जे काही शिकतो ते आम्ही लगेच इम्प्लिमेंट करून बघू शकतो. मी सध्या प्रोजेक्टवर काम करते. सो मी एखाद्या अ, एखाद्या एररवर किंवा एखाद्या ठिकाणी स्टक झाले किंवा एखादी गोष्ट मला समजली नाही, तर ते आम्ही अ, जाऊन डेव्हलपर्सला विचारतो आणि ते त्यांचा वेळ काढून आम्हाला वेळ देतात. म्हणजे असं नाही आहे की राव सर फाउंडर आहेत, सो ते फक्त मॅनेजमेंट किंवा बाकीच्या गोष्टी बघतात, तर तसंही काही नाही आहे. त्यांनी आमचे जावा स्क्रिप्टचे लेक्चर, जावाचे लेक्चरही घेतले होते. सो राव सर आमच्यात राहूनच आमच्याच लेवलला येऊन आमचे प्रॉब्लेम्स वगैरे समजून घेतात. बी सी एची डिग्री घेताना सुद्धा मला I T लेवलचं नॉलेज भेटतं इथे. So thanks to the BAAP company की इथे आल्यानंतर मला खूप सारं नॉलेजही भेटलं आणि इथे आल्यानंतर माझं फ्युचर मी एक प्रकारे सिक्युअर केलं आहे.